व ख्रिस्ती बांधवांना जय भीम करतो. मागच्या काळातील सगळ्या ज्या घटना आहेत त्या मी गांभीर्याने बघितल्या आणि त्यानंतर या समूहाला आर एस एस एकटं समजतंय, टार्गेट करण्याचा प्रयत्न करतंय आणि अशा वेळी माझ्यासारख्या लढणाऱ्या पॅन्थरने शेपूट घालून बस बसायचं हे मला न पटणार होतं. म्हणून कुणी काही बोलायचं ना आम्ही गप बसायचं हे चालणार नाही असा इशारा मी या समाजकंटकाला दिला आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं. मित्रांनो, हा ही जी प्रवृत्ती आहे तिचं मूळ आर एस एस. परवा दिवशी जर आर एस एसच्या सरचिटणीसचं स्टेटमेंट तुम्ही बघितलं असेल तर त्याचं म्हणणं आहे की या संविधानाच्या याच्यातून धर्मनिरपेक्ष आणि समाज समाजवाद हा शब्द काढा. कोणता शब्द काढा? धर्मनिरपेक्ष. आणि ज्या धर्मनिरपेक्ष भारताची ओळख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिली, धर्माचा अधिकार दिला, श्रद्धा भावनेचा अधिकार दिला, तो या आर एस एसच्या डोळ्यात होतोय. जागरूक आंबेडकरवादी, फुले शाहू बाबासाहेबांना, अण्णाभाऊ साठेंना मानणारा हा वर्ग हा बुद्धिजीवी वर्ग आहे. गोळवळकर आणि हेडगेवारनी एक स्वप्न बघितलं होतं की आर एस एस ला शंभर वर्ष झाल्यानंतर आम्ही हिंदू राष्ट्र करू, पण या बाबासाहेबांच्या लेकरांनी हे स्वप्न मोडून काढलं. शंभर वर्ष झालं तरी यांचं राष्ट्र आम्ही बनवू दिलं. आणि म्हणून आज हे टार्गेट करायला लागलेत, यांचा जळफळाट व्हायला लागलाय की गोळवळकरांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण होत नाही, हेडगेवारनी बघितलेलं स्वप्न पूर्ण होत नाही, आणि म्हणून धर्मनिरपेक्ष शब्द काढून टाका, समाजवाद शब्द काढून टाका. आर एस एसचा सरचिटणीस बोलतो आणि त्याच वेळेस गोपीचंद पडळकर आमच्या धर्मगुरूला मारण्याचं बक्षीस जाहीर करतो. हे सहज होत आहे? हे सहज नाही. ही पिल्लावळ आहे, ही पायदळ आहे. आर एस एस चे प्रमुख सगळे ब्राह्मण आहेत, त्यांच्यात पुढे यायचा दम नाही तर पायदळ म्हणून हा आमचाच समाज बांधव बहुजनातला धनगर समाजाचा पडळकर पुढे केलेला आहे, त्याला काही काळाने करत. आणि पडळकरचं काय, मी म्हणलं दीड दिवसाचा हिंदू नेता, सगळे म्हणले बरोबर आहे, याला ओळखच भेटली वंचित बहुजन आघाडीमुळे. याची ओळख काय? त्यावेळेस जय भीम जय भीम म्हणत आमचे मत मिळवले आणि आता आमदार झालो पण मंत्री व्हायला आहे. मग त्यांनी सांगितलं मंत्री व्हायचं असेल तर दोन दंगली कर. आणि मग ह्यो दंगली करायला आला. त्याला वाटलं ख्रिश्चन समाजाला शिव्या दिल्या म्हणजे मी मंत्री होईल, मुस्लिमांना शिव्या दिल्या म्हणजे मी मंत्री होईल. अरे मंत्री बिंत्री काही करत नसते. अनेक मंत्री केले, जेलमध्ये टाकले, हीच आहे भाजपा आणि आर एस एस. छगन भुजबळ काळे केस होते तेव्हा जेलमध्ये गेला आणि बाहेर आल्यावर पांढराच दिसला. तेव्हा लोकांना कळालं की हे पांढरं झालं होतं, बहुजनाचा होता, ओबीसी होता. आज बीडचा एक ओबीसी नेता, त्याचे काय हाल केले. आणि मी ज्यावेळेस या बाईट मध्ये सांगितलं की जा उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये दानापूर नावाचं गाव आहे, यादव समाजाचा माणूस, ओबीसी घटकातला माणूस तिथं भगवत गीता सांगायला गेला तर ब्राह्मण बाईला लघवी करायला लावली, त्याच्या डोक्यावरती लघवी टाकली आणि त्याचं त्या ठिकाणी मुंडन केलं, त्याला मारहाण केली की तू कसं काय भागवत गीता म्हणू शकतो, तो अधिकार आमचा आहे, ब्राह्मणांचा आहे. जाईल का हा पडळकर यादवला न्याय द्यायला? यादव कुणाच्या जातीचा आहे? पडळकर उत्तर दे, जाईल का तिथं? हे हाल ओबीसींचे या या धर्मामध्ये सुरू आहेत. त्यांच्या न्यायासाठी सुद्धा यादव हा ओबीसी होता, पडळकर नाही बोलला, तर हेच बाबासाहेबांचे लेकर त्या यादवला न्याय देण्यासाठी उत्तर प्रदेशच्या मैदानात उतरले. आम्ही हिंदू घटकातील शोषितांना सुद्धा न्याय देण्यासाठी मैदानात उतरतोय आणि तुम्ही आमच्या धर्मगुरूचं बक्षीस लावताय. हा, याच्या बापाची पेंड आहे. धर्मगुरूला अकरा लाखाचं बक्षीस सैराट करतो, ठोकून काढतो. अरे काय तू ठोकून काढणार मंगळसूत्र चोरा, ही ठोकणारी अवलाद आहे सिद्धनाथ महाराजची. दुसरं तिसरं नको सांगू. कोण येतोय आता वाद त्याच्या बाजूनी बोलायला येतोय का भाजपचा नेता? येतोय का? बोललाय तुझं तू निपट्यो. तुम्हाला तुमच्या ताकदीचा अंदाज पाहिजे. ख्रिस्ती बांधवांनो, तुमच्या माना स्वाभिमानाने ताट पाहिजे. आतापर्यंत झालं ते झालं, त्यासले चिरकुट चिल्लर कुणी येणार आणि आमचं बक्षीस जाहीर करणार आणि आम्ही गप्प बसणार, हे चालणार नाही. का झुकायचं? बाबासाहेबांचं संविधान तुमच्या पाठीशी, हा फाकड्या दीपक केदार तुमच्या पाठीशी, तुमच्या सोबत आहे.
तुमच्यावर येणारा, तुमच्यावरती येणारा पहिला वार हा पॅन्थर घेईल हे मी या चर्च मधून सांगतोय. तुमच्या सुरक्षेसाठी आम्ही आमची सगळी संघटना कामाला लावू, पण तुमच्या माना झुकू देऊ नका. ही वेळ आहे. मी तर म्हणतो त्या पडळकरला thank you नावाचा मेसेज टाका, तुझ्या निमित्त एकत्र तरी आलो. रान पेटवा, संघटित व्हा, बाबासाहेबांनी सांगितलंय. आणि आपली ताकद देवेंद्र फडणवीसला माहित आहे, पडळकरला नाही. जालन्याच्या सभेत समाचार घेणार आहे मी तीस तारखेला. जालन्याच्या सभेतून सांगतो काय असतोय ठोकाठोकी आणि कार्यक्रम. त्याच्यात तर आम्ही लय एक्सपर्ट आहेत म्हणा, तू तर आता नवीन भिडू आलास. देवेंद्र फडणवीसला माहित आहे ख्रिस्ती समाजाची ताकद. नाटक करू नका गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. आम्ही जर आमच्या अवकाती आलो तर कुठलेच राहणार नाहीत. हे देवेंद्र फडणवीस तुम्हाला माहित आहे, त्याला लावून विचारा. गोव्याचा प्रभारी होता या विधानसभेला. कुठला? किती टक्के ख्रिश्चन समाज आहे गोव्यात? चाळीस टक्के. आणि चार खासदार आहेत भाजपचे ख्रिश्चन समाजाचे. प्रभारी कोण होता महाराष्ट्राचा? देवेंद्र फडणवीस. आम्ही जर महाराष्ट्रातून पत्र व्यवहार केला आणि चार आमदाराला जर पाठिंबा काढायला लावला तर गोव्यातलं सरकार आजच्या आज पडतंय. ही ताकद ख्रिस्ती बांधवाची, एवढं लक्षात ठेवा. नाटक करता, नाटक करता म्हणजे गोव्यामध्ये तुम्हाला ख्रिश्चन आमदार चालतात आणि इकडे तुम्ही धर्मगुरूचं बक्षीस लावता. नागालँडला तुमच्या आमच्या बळावरती सत्ता चालते, मणिपूरला आमच्या बळावरती सत्ता चालते, आणि महाराष्ट्रात तुम्ही दंगलीचं राजकारण करून धर्मगुरूला टार्गेट करता. आम्ही छोटे नाहीयेत, देशव्यापी एकत्र आलो तर आर एस एस ला सुद्धा घाम फोडू शकतो, नागपूरला सुद्धा हादरे देऊ शकतो. आमच्या नादी लागायचं नाही, पण तुम्ही संघटन करायला शिका. ही वेळ आहे. मला माहित आहे तुमच्या भागात एक आमदार ख्रिस्ती समाजाचं झाले. मला जेवढं माहित आहे तेवढं. कोणत्या पक्षाचे झाले मला त्याशी घेणं देणं नाही. आजही अनेक आपला समाज बांधव वेगवेगळ्या पक्षात काम करतोय, पण त्या पक्षाचा पुढाऱ्याने एखादं स्टेटमेंट तुमच्यासाठी काढलंय का?
सांगा, एनसीपी आली का? काँग्रेस आले का? बीजेपी आले का? शिवसेना आली का? कोणता पक्ष तुमच्यासाठी आला? कुणी नाही आलं. निवडणुकीच्या काळात तुमचे मत चालतात, तुमच्या बळावरती आमदार खासदार व्हायचं असतं, पण आमच्या धर्मगुरूचं बक्षीस लावलं तरी साधा निषेध सुद्धा कोणी केला नाही. केला का? सांगलीच्या जयंत पाटलांनी निषेध केला का? का जयंत पाटलांनी का निषेध करू नये? का विशाल पाटील, विशाल पाटीलच खासदार आहे ना, का त्यांनी दखल घेतली नाही? त्यांना बोला, आमचं मत तुला दिलंय, आमचं बक्षीस तुला मान्य आहे का? तुमचं मुक बसणं म्हणजे मान्य आहे. आणि या विरोधात बंड केल्याशिवाय आपल्याला आपली ताकद निर्माण करता येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ही वेळ आहे एकत्र येऊन लढण्याची. बाकी हे चिरकुट आहे, चिल्लर आहे. एवढं झापलंय सगळ्यांनी आता या दोन तीन मोर्चात, त्याच्यातच बिळात गेले, बाहेर येत ना आता, फिरून बोलत नाही. आणि त्याच्यातली त्याच्यात पॅन तर एंट्रीच झाली. त्याला वाटलं हे कस काय झालं, मग गोव्यात आमचे आमदार चलते आणि तू धर्मगुरूला धमक्या देणार. बाबासाहेबाचं लेकरू आहे, जात धर्मापेक्षा मानवता महत्वाची आहे आणि मानवतेसाठी आम्ही मैदानात आहे. ख्रिस्ती बांधवांनो, घाबरायचं नाही, बिलकुल या ठिकाणी डगमगायचं नाही. त्यांची हवा काढून टाकतो मी. मी पत्रव्यवहार करतो गोव्याला आणि मुख्यमंत्र्याला सांगतो, जर ख्रिश्चन तुम्हाला चालत नसतील तर चार आमदार आमचे कसे काय? तर सावंतला सांगतो, लय लांब नाही कोल्हापूरहून, दीडशे किलोमीटरच आहे. इथून गोव्याला मोर्चाने यायला वेळ लागायचा नाही घाटातून खाली. म्हणजे तिकडं देवेंद्र फडणवीस म्हणतोय येशू सब कुछ है, आणि इकडं पडळकरला म्हणतोय बक्षीस लाव, आणि अद्याप त्याला नोटीस नाही. बरं, हे स्टेटमेंट एखाद्या दलितांनी केला, एखाद्या आदिवासींनी केला, एखाद्या ख्रिश्चन बांधवांनी केला असतं तर आतापर्यंत त्याला नक्षलवादी म्हणून जेलमध्ये टाकलं. यांना सुटका का? आता गृह खातं तुमच्याकडे, सत्तेच्या बळावरती बोलतायत. अरे फाकड्या म्हणतात सत्ता नाही, पोलीस यंत्रणा नाही, तरी घोडा लावायला तयार आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, सत्ता आणि पोलिसाच्या घराण्यात कुणी बोलत? पोलिसांचा चौकून बंदोबस्त मध्ये आणायच्या गप्पा, सैराट करा, अमुक करा, तर पोलीस काढून बोल ना म्हणाव. ओपन चॅलेंज आहे.
पोलिसांच्या घराण्यात धमक्या देऊ नका, आमच्यासारखं फिरून बोला. आहे का आम्हाला पोलीस बंदोबस्त? आहे का आमची सत्ता? माने साहेबच ना अनेक वर्षापासून लढते, हे कार्यकर्ते लढते. पोलीस घ्यायचे आणि सरकारचं बळ घ्यायचं आणि बोलायचं, हे तर कुणी करू शकत. त्याच्यामुळे घाबरायचं नाही. जालन्याच्या सभेत मी येतोय, सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय की जिथं जिथं ख्रिश्चन बांधवांचे मोर्चे होतील त्याच्या ताकदीने सामील व्हायचं. फक्त तुमच्या झुकलेल्या माना ताठ झाल्या पाहिजेत आणि आम्ही सुद्धा निर्भीडपणे लढायला या ठिकाणी शिकलं पाहिजे. हे आव्हान मी आज या माध्यमातून करतोय. तरच आपला निभाव लागेल, नाही तर आम्हाला बदनाम करतात. फॅब्रिक मुद्दे, लव जिहाद फॅब्रिक, कुठंच लव जिहाद नाही, मध्येच आणतात लव जिहाद. सगळे प्रेम प्रकरण अमुक ढमुक आहे म्हणतात लव जिहाद आहे. अरे लवचा कुठं जिहाद असतो का? यांच्या बापाने शिकवला होता का? लवचा गोडवा असतो, जिहाद थोडी नसतो. पण त्या लव जिहाद केला, जमिनीला लँड जिहाद केला. बोलता बोलता लँडच्या ऐवजी तिसरंच बोलते. हे असल्या अवलादी आहेत ह्या. ह्यांना कशातच जिहाद दिसतोय. आणि काही नाही सुचलं, जा ख्रिश्चन बांधवाला टार्गेट करा, धर्मांतरण करते. अरे आमचं धर्मांतर सोड रे, वंचितच्या नंतर भाजपचं धर्मांतर कसं झालं ते सांग. तुझं राजकीय धर्मांतर दोन महिन्या सहा महिन्याला, आता मंत्री सरकार बदललं की जातंय तिकडं. एवढ्या दिवस त्या श- शरद पवारांना शिव्या दिल्या, आज सकाळी म्हणे शरद पवार कधी कधी चांगले बोलतील. बघा ह्याचं धर्मांतर, रोज ह्याचं धर्मांतर राजकीय सुरू आहे आणि आम्हाला धर्मांतराच्या गप्पा शिकवतात. आमच्याकडून कधी काही चुकीचं घडलेलं नाही, घडतंय चुकीचं तुमच्याकडून. ब्राह्मणबाईचं मूत्र तुम्ही त्या यादवच्या डोक्यावर शिपडलं. मनीषा वाल्मिकी दलित होती, तिची जीभ छाटून चार जणांनी बलात्कार केले. अनेक हजारो घटना घडल्यात, त्या कुणी घडवल्यात? कधी ख्रिस्ती समाजाने, बौद्ध समाजाने कुणी घडवलेल्या नाहीत. घडवणारे तुम्ही आहेत. आमच्यावर आरोप लावता. हे आरोप सुद्धा आपल्याला व्यवस्थित मोडून काढावं लागतील. हे असले एखादं पिल्लू अंडा आलं तर काही घाबरायचं कारण नाही. या निमित्ताने आपण एकत्र झालो. हा दीपक केदार, ही पॅन्थर संघटना, बाबासाहेबांची चळवळ तुमच्या सोबत मी उभा करतो. पण तुम्हाला सुद्धा गांभीर्याने विचारावं लागेल की आम्ही कुणाच्या सोबत जायचं आणि संकटकाळी तुमच्यासाठी कोण धावून येतो याचं सुद्धा उत्तर आपल्याला शोधावं लागेल. महाराष्ट्रात आपण तीन टक्के येणारी निवडणूक आहे, तीन ते साडेतीन टक्के झालो. दोन हजार अकराच्या जनगणनेला आपण अडीच टक्के होतो. आता त्याच्यानंतर जनगणना लागल्या तर आणखी झोप उडून जाते यांची.
एवढी ताकद आपली, राजकीय ताकद हीच असणारं संरक्षण देऊ शकते. त्याच्यामुळं बाबासाहेबांनी सर्वात मोठी ताकद आपल्याला मताच्या माध्यमातून राजकीय ताकद दिलेली आहे. आज जर आपला एखादा माणूस असता याची बोलायची हिंमत झाली नसती. तो एखादा माणूस घडवायला शिका तरच आपला या ठिकाणी निभाव लागेल. आणि मी तुमच्या पाठीशी आहे. जाहीरपणे ठामपणे आपण लढूच लढा देऊया, राज्यव्यापी आंदोलन करूया. गृहमंत्र्यांनी दखल घेऊन याच्यावरती कारवाई केली पाहिजे, याची आमदारकी रद्द झाली पाहिजे, याला अटक झाली पाहिजे. या मागणीसाठी महाराष्ट्रभर हा एल्गार पुकारू असं असणारं आवाहन करतो. आणि